आहे आणि फायनलचा निकाल या ठिकाणी आता घोषित केला जातोय. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या.
श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथी निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं जोगवडीकरांचं मैदान आणि आजच्या जोगवडीकरांच्या मैदानातील सातवा क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी मरीमाता प्रसन्न खंडोबा प्रसन्न तुकाराम तात्या खोमने जोगवडी, अमित सेठवीर गणेश ड्रायव्हर भाटघर जोगवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तुकाराम तात्या कोमने जोगवडी, अमित शेटवीर भाटघर, भावड्यावर भाटघर यांच्या ठिकाणी लक्षा पाला आणि जतुला अक्षय शंकर बुदगुरे उतरवली भोरकरांचा सिकंदर पाला. सिकंदर आणि लक्षाच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न नवनाथ चव्हाण रामोसवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबूत निंबूतकरांचा गोविंदा पाला आणि जतुला सुनील शेठ गर्दे सुनील शेठ गर्दे रामोसवाडी यांच्या ठिकाणी कॅप्टन पाला. सुंदर अशी गाडी पाहिली कॅप्टन आणि गोविंदाची त्याच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न तुफान सेवा ग्रुप लोणी काळभोर जय सेठ वाडकर लोणी काळभोर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सई बहुमोडक वडकी गोरक्षक पंडित मोडक वडकी पुणेकरांच्या ठिकाणी शुभमचा राणाचा पिल्या पाला आणि जजूला रुद्रासेठ अंबेकर बबलू सेठ मोडक वडकी पुणेकरांच्या ठिकाणी पक्षा पाला. पक्ष आणि पिलाबाई आजच्या भव्य दिव्य अशा विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न मोरया एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली चतुर्थ क्रमांकासाठी गाडी पाच झाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी शिवराज गणेश शिंदे मुरुमकरांचा विरा पाला आणि तिथला माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली पाला. माऊली आणि विराटच्या विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमारी शाही अक्षय वांडावे हॉटेल सुप्रिया हडपसर पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली रामा फॅन्स क्लब माहूर दादा सरकार धनकवडी यांच्या ठिकाणी रामा शेठ पाला आणि तेथील निखिल शेठ देडगे मुकाय माता प्रसन्न खडक वाचला यांचा केजीएफ पाला. केजीएफ आणि रामाच्या भव्य आणि दिव्याच्या विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या जोगवडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न भाऊसाहेब ज्ञानदेव पवार राजुरी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच नारायण शेठ विठ्ठल शेठ कांदळे तिकलसे मावळ यांचा गजा फोर बाय फोर पाला आणि तेथला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा या ठिकाणी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर पाला. सिकंदर आणि गजा आजच्या भव्य दिव्याच्या विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा जोगवडीकरांचे मैदान शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं संपन्न झालं. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाची मानकरी ठरलेली गाडी कुमार श्लोक जितेंद्र जाधव, बापूसाहेब बादरे वाघोली पुणे, अमित शेठ बादरे वाघोली, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गटाला सुद्धा अंतरात, सेमीला सुद्धा अंतरात आणि फायनलला सुद्धा अंतरामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावला. सुंदर असा घरचा असा आज पाहिला. बापूसाहेब भाडे वाघोली, अमित सर भाडे, सुमित सर भाडे, बाजी शार्दूल तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा घरचा असा आज पाहिला. चिमणी आणि वादळ, चिमणी आणि वादळाच्या विश्वनाथ स्वामी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि मानाच्या ढालीचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका आणि समस्त ग्रामस्थ मंडळ जोगवडी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.